पुस्तकाची पाने फाडू नका डोंट टॅर द पेजेस ऑफ द बुक डोंट टॅर द पेजेस ऑफ द बुक माझे हात घाण झाले आहेत माय हँड्स द टी माय हँड्स द टी मला काहीही स्पर्श करण्यापूर्वी माझे हात धुवावे लागतील आय नीड टू वॉश माय हँड्स बिफोर टचिंग एनिथिंग आय नीड टू वॉश माय हँड्स बिफोर टचिंग एनिथिंग ती परीक्षेत उत्तीर्ण झाली तेव्हा ती अत्यंत आनंदित होती शी वॉज ओव्हर द मून वेन शी पास्ट हर एक्झाम ओव्हर द मून अत्यंत आनंदी या खूप खुश होणे शी वॉज ओव्हर द मून वन शी पास्ट हर एक्झाम्स लॅपटॉप बंद करू नका डोंट टर्न ऑफ द लॅपटॉप डोंट टर्न ऑफ द लॅपटॉप वादळामुळे जंगलातील अनेक झाडे उमटून गेली मेनी ट्रीज इन द फॉरेस्ट वेअर uprooted ड्यू टू the स्टॉम मेनी ट्रीज इन द फॉरेस्ट वेअर अपरुटेड ड्यू टू द स्टॉम चक्रीवादळामुळे जहाजे उलटली आहेत द सायक्लॉन हॅज ओव्हरटन द शिप्स द सायक्लॉन हॅज द शिप्स हे चक्रीवादळ इतके विनाशकारिक होते की त्यामुळे शहराचे मोठे नुकसान झाले आहे The cyclone was so destructive that it caused severe damage to the city. The cyclone was so destructive that it caused severe damage to the city.